जळगाव जामोद येथे उन्हाळी क्रीडा प्रशिक्षणास प्रारंभ जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय बुलढाणा तसेच अरुणोदय क्रीडा मंडळाच्या संयुक्त विद्यमानं जळगाव जामूद शहरामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण व व्यक्तिमत्व विकास शिबिराची बारावे पासून सुरुवात झाली शहरातील राजा भरतूहरीनाथ मंदिराजवळ असलेल्या मथाबाई चौकातील अरुणोदय क्रीडा मंडळाच्या प्रशस्त क्रीडांगणावर दररोज सायंकाळी पाच ते सात या सत्रामध्ये कबड्डी खो खो मैदानी इत्यादी मैदानी खेळ तसेच व्यक्तिमत्व विकास शिबिरा अंतर्गत योगा एरोबिक्स खेळ दुखापत व प्रथमोपचार आहार विषयक माहिती इत्यादींबाबत माहिती तज्ञ मार्गदर्शकांमार्फत मार्गदर्शन करण्यात येणार आहे शिबिरादरम्यान प्रशिक्षक तथा जळगाव जमूद तालुका क्रीडा समन्वयक प्रमोद येऊल क्रीडा शिक्षक प्रतीक राऊत वंदना कतोरे सूरज भगत आदित्य कपले आदीजण उपस्थित खेळाडूंना योग्य मार्गदर्शन करत आहेत या संदर्भात अधिक माहितीसाठी विद्यार्थी खेळाडूंनी क्रीडा प्रशिक्षक तथा तालुका क्रीडा समन्वयक प्रमोद येऊल यांच्याशी संपर्क साधावा अठ्ठ्याण्णव साठ वीस अठ्ठ्याहत्तर चाळीस किंवा नव्याण्णव सत्तर झिरो चार चोवीस पन्नास या नंबरवर संपर्क साधावा सदर शिबिरामध्ये खेळाडूंना प्रवेश देण्यात येणार असून या शिबिरामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थी खेळाडूंनी सहभागी होण्याचं आवाहन आयोगांच्या वतीनं करण्यात आलं आहे क्रीडा क्षेत्रात या जनता नगरीमध्ये छोटी स्पर्धा आयोजित करत असते यामध्ये आपण खेळासोबतच त्यांचा शारीरिक आणि मानसिक विकास व्हावा याकरता खो खो कबड्डी आणि विशेषतः त्यांचा फिटनेस कसा चांगला राहील याकरता विशेष लक्ष देण्यासाठी आम्ही एक अरुनोय क्रीडा मंडळातर्फे एक कॅम्पचं आयोजन केलेलं आहे तसं